जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंडा वक्रतुंड सुंदरानि भवन्तु. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा ऋणझुणके पुरे.
हात लावा फक्त तिथं.
हात लावा. बापू, बापू, हात लावा.
डबे हात लावा.
हा, असू दे कोणाजवळ तर. हा, चला.
काय?
ओके.
आमदार साहेबांच्या शुभ हस्ते भेटवस्तू वाटप करण्यात येत आहे.
ए, दोघी तिघींना फक्त देऊ दे, परत जाऊ. त्यांना जाऊ, त्यांना. ए, अरे, ती हिरी की मग.
सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
थोडं साईडला या.
वक्रतुंड गणेश मंडळ कोष्टी गल्ली हा सांगोला शहरातील जे गणपती बसत आहे त्या गणपतीपैकी एक वैभवशाली आणि दिमाखदार गणपती नेहमी कोष्टी गल्ली बसवत असतो. कोष्टी गल्लीचा गणेशोत्सवाच्या मंडळाच्या संदर्भानं, या सणाच्या संदर्भानं एक प्रचंड मोठा उत्साह कायम दिसून येतो. आज आपण एवढी भव्य दिव्य भावार्थानं आणि अध्यात्मानं ओतप्रोत भरलेली मूर्ती गणेशाची या ठिकाणी ठेवलेली आहे. आज माझ्या स्वागताला आणि गणरायाच्या आरतीला या ठिकाणी शेकडो माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत. तुमचं मी इथूनच सर्वांचं दर्शन घेतो.
नतमस्तक आहे मी तुमच्यासमोर. तुम्ही जगत जननी आहात. ह्या जगाचं निर्माण करणं हे तुमचं काम, ह्या जगाचं पालन पोषण करणं हे तुमचं काम. आणि हे देवाचे देव महादेव, महादेवानी पार्वतीला हे सांगितलेलं होतं की जग निर्माण होईल पण त्याचं संगोपन तू करायचं. पार्वतीनं अन्नपूर्णा निर्माण केली, तिला ह्या जगासाठी तुमच्या माझ्यासाठी पाठवलं. स्वयंपाकघरात चुलीवर आणि गॅसच्या शेगडीवर जी आमची बहीण, आई, लेक, सून उभा राहते ती आमची अन्नपूर्णा आहे. तिलाच आम्ही नतमस्तक व्हायचं आहे, कारण तिने तयार केलेल्या दोन घासावर आमचं उदर भरतंय, दिवसभर आम्हाला एक ऊर्जा, एक शक्ती मिळते. स्त्रीचा सन्मान हे आपलं कर्तव्य आहे. ज्या घरात स्त्रीचा सन्मान आहे त्या घरात लक्ष्मी नांदत असते, लक्ष्मी थांबत असते. जिथं स्त्रीचा अवमान केला जातो तिथं लक्ष्मी थांबत नाही, मुळात ती दाराच्या आतच येत नाही. आणि त्यामुळे माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना मी आवर्जून सांगेन की आपण आपल्या घरातल्या सर्व ज्या वेगवेगळ्या नात्याच्या महिला आहेत त्या सर्वांचा प्रेमानं आदरानं सन्मान राखा. घरात शांती, सुबत्ता, समृद्धा त्यामुळे निर्माण होणार. आपण निमित्ताचे धनी असतो. आपण वेगवेगळे तुम्ही व्यवसाय करता, व्यवसायातील यश हे आपण आपलं यश समजतो, कारण दुकानात तुम्ही जाताय ना, राहू दे, राहू दे, व्यवसायात तुम्ही जाताय ना, परंतु तो व्यवसाय तुमचा चांगला चालावा म्हणून घरात बसून आशीर्वाद देणारी माता तुमच्या घरी आहे, दुकानात. आज या भावनेतूनच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण ही योजना आणली. पैसे महत्त्वाचे नाहीत. भाऊबीजेला भाऊ किती ओवाळणी देतो. मी आमदार झाला तरी अजून 500 रुपये देतो बहिणी. तर काय माझं नशीब असेल, कायम लाखानं रुपये जवळ असते, ते दिवाळीवेळी पैसा काय जवळ राहत नाही. माझ्या बहिणी सगळ्या मला समजून घेत्या, तिचे हे जर पैसे सगळं गावातल्या पोरांनी लुटलं, आपल्याला काय आज काय मिळत नाही म्हणते.
पण हा सन्मान तुमच्यासाठी एवढ्यासाठी साहेबांनी राखलेला आहे की आतापर्यंत 50 रुपये तुम्हाला लागत असते, तुम्हाला घरात मागायला लागत. आता परिस्थिती बघा, माझी आठवण ठेवायची, 3000 रुपये बऱ्यापैकी आलेले आहे. आता हे पैसे येत जाणार आहे. तुमच्या पैसे यायच्या दिवशी समजा 1 तारखेला पैसे येणार, तर आधी 2 दिवस तुमचा पतिदेव तुमच्याशी इतकं गोड बोलणार आहे, इतकं लाड लावणार आहे, काय विचारू नका. आता आता उलटी गंगा व्हायला लागली. आता तुमचं 1500 काढायसाठी ती काय काय कला वापरत, तर काय काय कारण सांगली काय सांगता येत. हा सन्मान जो आहे तो लाख मोलाचा. आणि हा सन्मान आज शिंदे साहेबांचं जीवन एका वेगळ्या वाटेने गेलेलं आहे. ते त्यांच्या धर्मपत्नीचा, आईचा, सुनचा किती लाड करतात, किती सन्मान राखतात. मी त्यांच्या घरात गेलो, मी बघतोय त्याची, आणि त्यामुळं आज त्यांना उत्तुंग एवढं मोठे एका शेतकऱ्या पोराला मुख्यमंत्री पद मिळालं. त्या सगळ्या घरातल्या मातांचा त्या पाठीशी आशीर्वाद होता. हाच आशीर्वाद सदैव तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या पुरुष मंडळीला द्या, मलाही तुमचा आशीर्वाद द्या.